Comedian अभिनेता KapilSharma याला धमकी देऊन एक कोटी रुपयांची खंडणी मागण्याच्या प्रकरणात मुंबई गुन्हे शाखेने दिलीप चौधरी याला पश्चिम बंगाल येथून अटक केली आहे. KapilSharma याला कुख्यात गँगस्टार रोहित गोदारा आणि गोल्डी ब्रार यांच्या नावाने धमकावून जो कुछ करना है जल्दी करो, हमारे बच्चे मुंबई पहुंच गए हैं और तुम्हारे पीछे लग गए हैं, बचना चाहते हो तो पचास लाख कोलकाता भेजना पड़ेगा और पचास लाख वही मुंबई में हमारे बच्चे जाएंगे उनको दे देना, अशी धमकी मोबाईलवरून देण्यात आली होती. तसेच थोड्या वेळाने हा भाई KapilSharma भाई बहुत जिगरा है तेरा, ठीक है चिंता मत कर, तेरे को लाइव मारेंगे, लाइव कैमरा के ऊपर, ठीक है, और ध्यान रख एकदम लाइव, इतिहास में ऐसा मौत किसी को नहीं मिलेगा जो तेरे को मिलेगा, अशा प्रकारे धमकावून एक कोटी रुपयांची खंडणी मागितल्याची माहिती समोर आली होती. यानंतर मुंबई पोलीस गुन्हे अन्वेषक विभाग यांनी तपास करून या आरोपीला कोलकाता येथून अटक केली. त्यानंतर त्याला किल्ला कोर्टात हजर केले. यावर युक्तिवाद केला असता ॲडव्होकेट वाहिद खोत यांनी आरोपीची बाजू मांडत कोर्टात निदर्शनास आणून दिले की दिलीप चौधरी हा दारूच्या नशेत होता, त्यावेळी त्याच्या मोबाईलवरून KapilSharmaला धमकी देण्यात आली होती, त्यामुळे याचा गोल्डी ब्रार गँगशी काही संबंध नाही, त्यामुळे रिमांडची कोणत्याही प्रकारे गरज नाही अशी कोर्टात बाजू मांडली. त्यावर न्यायालयाने ॲडव्होकेट वाहिद खोत आणि ॲडव्होकेट शंतनू कदम यांची बाजू मान्य करून तीस तारखेला पोलीस रिमांड रद्द करून न्यायालयाने कोठडी मंजूर केली. त्यानंतर पुन्हा चौदा ऑक्टोबर रोजी कोर्टात दोन्ही वकिलांनी आरोपीला जामीन मंजूरसाठी अर्ज केला. तसेच ज्या दोन अनोळखी इसमांनी मोबाईल घेऊन धमकीचे मेसेज केले त्यांचा तपास सुरू आहे. परंतु ॲडव्होकेट वाहिद खोत आणि ॲडव्होकेट शंतनू कदम यांनी केलेल्या युक्तिवादावर मुंबई कोर्ट काय ॲक्शन घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय.
दिनांक बावीस सप्टेंबर रोजी Comedian KapilSharma यांना खंडणीसाठी काही गुडघ्यांकडनं कॉल आलेले, व्हॉइस मेसेजेस आलेले. त्याच्यानंतर त्यांनी असा क्लेम केला होता की ते गोल्डी बरार गँग तसेच लॉरेन्स बिश्नोई गँगशी संबंधित आहेत. तर KapilSharma यांनी पन्नास लाख रुपये खंडणी मुंबईमध्ये द्यावी आणि पन्नास लाख रुपये खंडणी ही कोलकातामध्ये द्यावी. तर त्यांनी ती खंडणी नाही दिली तर त्यांना लाईव्ह स्ट्रीममध्ये शॉर्ट करण्यात येईल असं त्यांचं व्हॉइस मेसेजेस होते. तर ते आम्ही नंतर त्याच्यामध्ये व्हेरीफाय केलं तर आमच्या आशील त्याच्यामध्ये जे दिलीप चौधरी आहेत, जे ॲक्युज्ड आहेत त्याच्यामध्ये, त्यांचा जेव्हा आम्ही डिटेलमध्ये आम्ही जेव्हा इन्व्हेस्टिगेशन केलं त्यांच्यामध्ये, तर आम्हाला असं सापडलं की जेव्हा ते कोलकातामध्ये होते त्यावेळेस त्यां दोन अननोन इसम हे येऊन त्यांच्याकडे येऊन त्यांना चिठ्ठीवर एक मोबाईल नंबर लिहून दिला. त्याच्यानंतर त्यांच्या मोबाईल मोबाईल घेऊन त्याच्याशी संवाद केला आणि त्यांच्या मोबाईलनी त्यांना असे मेसेजेस फॉरवर्ड केले. अद्याप इन्व्हेस्टिगेशनमध्ये असं समोर येत आहे की दिलीप चौधरी यांना अटक करण्यात आलेली आहे कोल कोलकातावरनं, पण त्यांच्या स्टेटमेंटप्रमाणे त्यांनी हे अशी कुठली धमकी त्यांना दिलेली नाही आहे. तसंच जे दोन इसम आहेत त्यांचा अद्याप ते फरार असून त्यांचा शोध सुरू आहे आणि त्या शोधामध्ये आज आम्ही दिलीप चौधरी यांच्यामार्फत आम्ही आज बेल बेल ॲप्लिकेशन फाईल केला होता. फाईल केल्यानंतर त्याच्यावरती आज आम्ही युक्तिवाद केला. तर ॲडव्होकेट शंतनू कदम साहेब आणि मी आम्ही कोर्टासमोर युक्तिवाद केला. तर फर्स्ट बेल ॲप्लिकेशनमध्ये कोर्टासमोर आम्ही म्हणणं मांडलेलं आहे.
आज आम्ही माननीय कोर्टासमोर बेल ॲप्लिकेशन दाखल केलं आहे. कोर्टाने बेल ॲप्लिकेशन रेकॉर्डवर घेऊन एक प्रायमरी आर्ग्युमेंट आमची झालेली आहे. आता पुढची तारीख सोळा ऑक्टोबर अशी आहे. सोळा तारखेला फा फायनल आर्ग्युमेंट होऊन मॅटर ऑर्डरसाठी रिझर्व करण्यात येईल.